माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दक्षिण solapur तालुक्यातील हत्तूर शिवारातील शेतामध्ये गुरुवारी दुपारी एक हृदयद्रावक घटना संपूर्ण परिसराला हादरवून गेली. शेतात ट्रॅक्टरवर काम करत असताना लोखंडी पाईपचा थेट उच्चदाब वीज वाहिनीला स्पर्श झाल्याने ट्रॅक्टरमध्ये जबरदस्त विद्युत प्रवाह उतरला आणि दोन तरुण शेतकरी जागीच बळी पडले. बसवराज शिवानंद पाटील वय वर्ष चौतीस, रविकांत धोंडप्पा नाईकवाडे वय वर्ष चौतीस, दोघेही राहणार हत्तूर, तालुका दक्षिण solapur असे मृतांची नावे असून गुरुवारी दुपारी बाराच्या सुमारास हत्तूर शिवारातील शेतीमध्ये ट्रॅक्टरच्या सहाय्याने शेतीची मशागत करून ट्रॅक्टरवर मोठा लोखंडी पाईप बसवलेला होता. काम चालू असताना दुर्लक्षाने किंवा अंदाज न आल्याने पाईपचा शेतावरून गेल्यावर उच्चदाब विद्युत तारेला स्पर्श झाला. काही क्षणातच ट्रॅक्टरमध्ये विद्युत प्रवाह उतरला आणि दोघेही शेतकरी गंभीररित्या जखमी होऊन जागीच बेशुद्ध पडले. आजूबाजूच्या लोकांनी तत्काळ धाव घेऊन दोघांना उपचारासाठी मार्कंड रुग्णालयामध्ये नेले, मात्र दोघांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला असल्याचे सांगितले. पोलिसांनी घटनेची नोंद घेतली असून पुढील तपास सुरू आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.